चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths या अकॅडमीमध्ये. चला मित्रांनो, आता सर्वप्रथम लक्षात घ्या, आता आपण काय करणार, ज्या मागील वर्षाच्या ज्या PYQ असणार आहे, म्हणजे काय मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका असणार आहे त्या आपण सोडून घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला सामायिक परीक्षेला फर्स्ट सेमिस्टरला तुम्हाला त्याचा खूप उपयोगी होणार आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, सर्वच आपण प्रश्नपत्रिका ज्या जुन्या झालेल्या आहे ते आपण सोडून घेणार आहे. एक तुम्हाला प्रॅक्टिससाठी सरावासाठी आपण सोडून घेणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, मी डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतोय. लक्षात घ्या, पूर्णपणे तुम्हाला गायडन्स आपल्या युट्यूब चॅनलवरती भेटणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि एक तुम्ही लाईक करून द्या व्हिडिओला. ठीक आहे, चला बघा, आता आपण बघणार आहे आकारित मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 2024-25, म्हणजे मागच्या वर्षीची झालेली प्रश्नपत्रिका आहे, ऑलरेडी होऊन गेलेली, पण तुम्हाला एक सरावासाठी आणि याच्यामध्ये कोणकोणते IMP प्रश्न आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, नेक्स्ट चला बघा, आता मित्रांनो आपण विषय गणित इयत्ता 5वीचा बघतोय, याच्यानंतर आपण पुढील जे स्टँडर्ड असणार एक एक वाईज आपण त्याला कॅरी करणार आहे. बघा चला, पहिला प्रश्न डायरेक्टली सोडून घेऊया. काय सांगितले, खालील संख्या रोमन अंकात लिहा. दिलेल्या जे नंबर्स आहे तुम्हाला किंवा संख्या जे त्या तुम्हाला रोमन अंकात लिहायचे आहेत मित्रांनो. बघा, पहिला दिलेला तुम्हाला 50, काय सांगितलं तुम्हाला 50 दिलेला आहे. मग आता 50 म्हणजे काय आपण म्हणतो त्याला 50, बरोबर आहे. रोमन जर संख्या तुम्हाला लक्षात ठेवायची असेल तर एक शॉर्ट ट्रिक सांगतो बघा मित्रांनो, अतिशय 5वी 6वी 7वी 8वीला सर्व विद्यार्थ्यांना किंवा स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला देखील तुम्हाला काम येऊ शकतात. बघा सगळ्यात पहिले आता काय बघा याच्यामध्ये L C D आणि M. बघा LCDM, LCDM म्हणजे काय तुम्हाला लक्षात घ्या, आपण नॉर्मली घरामध्ये LCD असतात, आता जो टीव्हीचा आलोय बरोबर आहे, टीव्ही सगळ्यांकडे असतात, LCD बऱ्याच घरामध्ये आले. मग LCD लक्षात ठेवा आणि पुढे फक्त जॉईन करा आणि याच्यावरून तुम्ही कुठले नंबर लक्षात ठेवणार ते तुम्हाला सांगतो. बघा लक्षात घ्या, LCDM मधून फक्त इथं लक्षात घ्या 50, 100, त्याच्यानंतर 500 आणि 1000. बघा अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. म्हणजे L म्हणजे किती 50, C म्हणजे किती 100, D म्हणजे किती 500 आणि M म्हणजे किती 1000 याची ही किंमत झाली. मग आपल्याला क्वेश्चन काय विचारलाय, 50 म्हणजे किती, मग 50 ची व्हॅल्यू किती येते L, किती येते L, फक्त इथं L टाकायचा, L म्हणजे झाला 50. नेक्स्ट बघा 2 नंबरचं दिले 18, 18, किती दिले तुम्हाला 18, 18. मग आता हे माहिती आहे आपल्याला, X म्हणजे किती असतो 10, X नंतर 10 आणि नंतर V, 10 आणि V म्हणजे किती झालं 5, 10 आणि 5 15 आणि 15च्या वरती 3 राहिले म्हणून अशी 3 I देऊन टाकायचे. हा झाला मित्रांनो 18चं उत्तर. ठीक आहे, एकदम सिंपल आहे. पुढे बघा 6 दिले तुम्हाला, तिसरं उदाहरण 6 दिले, मग 5 ला आपण काय घेतो VI आणि 6 ला म्हणजे 1 राहिला त्याला काय घेतो I, म्हणजे हा झाला तुमचा 6. नंतर बघा 500 दिले 4 नंबरचं, किती दिले 500, 500. मग 500 कसली व्हॅल्यू आहे तर D ची व्हॅल्यू, बरोबर आहे. फक्त इथे D टाकायचा, बाकी काहीच करायची गरज नाही. LCDM या व्हॅल्यू याच्यामध्ये टाकून द्या, याच्या व्हॅल्यू तुम्हाला भेटते. नेक्स्ट बघा तुम्हाला ब दिलाय 2 नंबरचा, 3 5 0 7 4 हे अंक एक एकदा वापरून सर्वात मोठी व सर्वात लहान 5 अंकी संख्या लिहा. या संख्या तुम्हाला एकदा वापरायच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला एकदा लहान संख्या आणि एकदा मोठी संख्या, किंवा तुम्ही मोठी संख्या लहान संख्या तुम्हाला घ्यायची. मग आता बघा बरं, सगळ्यात मोठी संख्या दिलेली तुम्हाला काढायची म्हणजे सॉरी, ठीक आहे ना. मग आता हे तुम्हाला 5 अंक दिले, याचा उपयोग करायचा. तर सगळ्यात मोठी संख्या तुम्हाला जर काढायची असेल ना तर ट्रिक सांगतो, लक्षात घ्या. जो सगळ्यात मोठा अंक असेल ना त्याला पहिले घ्या. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिला अंक म्हणजे मोठा अंक कुठला आहे बघा, 3 5 0 7 4. याच्यामध्ये पहिला अंक मोठा येतो 7, बरोबर आहे. मग 7 पेक्षा छोटा बघा बरं कुठला येतो, त्याच्यापेक्षा थोडासा लहान तर 5 येतो. 5 पेक्षा थोडा लहान बघा किती येतो मित्रांनो, 4 येतो. 4 पेक्षा लहान बघा बरं कुठला येतो, 3 येतो. आणि 3 पेक्षा राहिलेला शेवटी जो छोटा अंक आहे तो म्हणजे तुमचा येतो किती येतो, 0 येतो. म्हणून मित्रांनो तयार आहे आपली 75,430 ही व्हॅल्यू, म्हणजे ही सगळ्यात मोठी संख्या झाली या 5 अंकापासून. आता सगळ्यात लहान सांगितले, सगळ्यात लहान. मग आता काम करा, सगळ्यात पहिले लहान संख्या घ्या. काय करा, सगळ्यात पहिले लहान संख्या घ्या. मग आता लहान जर संख्या आपण घेतली तर सगळ्यात पहिले 0 येतो. मग 0 घेऊन चालेल का? नाही चालणार, 5 अंकी झाली पाहिजे. कारण शून्याला जर आपण बघितलं पहिल्यांदा किंमत असते का नसते, पण पाचच्या साईडला त्याला किंमत असते. मग शून्याच्या नंतर बघा कुठली संख्या येते, म्हणजे ह्याच संख्या काय करा, फक्त त्याला उलट्या करा. मग इकडे 3 येतो ना, इकडे 3 घेऊन टाका, बरोबर आहे. आणि 3 नंतर हा 0 घ्या, 0 घ्या आणि दिलेल्या या किमती काय करा, रिपीट करा, इकडे तसंच घ्या, म्हणजे 4 5 7. तर ह्या झाल्या सगळ्यात शेवटी म्हणजे काय, सर्वात लहान संख्या. ठीक आहे, चला डोकं वापरा आणि करा, काय अडचण नाही. पुढे बघा, खालील संख्या विस्तारित रूपात लिहा. विस्तारित रूपात तुम्हाला लिहायचे, एक्सपांडेड फॉर्म, एक्सपांडेड फॉर्म तुम्हाला लिहायचे. मग आता काम करा, 8,35,999 दिलेली संख्या आहे. आता काम करा, सगळ्यात पहिला जो अंक येतो म्हणजे कुठे येतो, 8 नी सुरुवात होते तो अंक लिहा, इथं 8 लिहा. 8 नंतर काम करा, याच्या राईट साईडला म्हणजे उजव्या साईडला अंक मोजा किती येतात बघा. 3 पासून 1 2 3 4 5, म्हणजे असे मोजायचे किती संख्या, असे एकूण किती येते, 5 संख्या आहे. मग काम करायचं डायरेक्टली 8च्या बाजूला 5 0 देऊन टाकायचे, 3 4 5. ठीक आहे, प्लस अधिक करा. 8 नंतर आता 3 घ्या, 3 घेतला, 3च्या बाजूला आता किती संख्या मोजा बरं, 1 2 3 4, इकडे 5 0 होते, इकडे 4 0 द्यायचे. ठीक आहे, 4 0. आता 3च्या नंतर 5 येतो, 5च्या साईडला किती संख्या आहे मोजा, नाही तर मग इकडे बघा 5 4, इकडे 5 0, इकडे 4 0, इकडे 3 0, ना मोजायची ही गरज पडणार नाही. नंतर 5 नंतर कुठला अंक येतो, 9 येतो. आता इकडे 3 0 होते म्हणजे इकडे किती येणार, 2 0, 2 0 द्या. नंतर पुन्हा 9च्या नंतर 9च येतो, मग 2 0 होते म्हणजे इकडे येणार 1 0, आणि राहिला शेवटी काय, हा एक 9 झाला, तो त्याला ऍज it is लिहून द्या. याला म्हणतात विस्तारित रूप किंवा एक्सपांडेड फॉर्म. हे झालं त्याचं expanded form. Okay, I hope की सगळ्यांना समजतंय मित्रांनो. आणि याचा तुम्हाला खूप सारा परीक्षेला मी सांगतो 100% फायदा होणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या नवीन अपडेट असेल ते सुद्धा तुम्हाला देणार आहे. क्वेश्चन पेपरचं स्वरूप मागील सगळे आपण PYQ सोडून घेणार आहे. 100% तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल मित्रांनो. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला नेक्स्ट बघा, पुढे बघा आता तुम्हाला दिले सोडवाया सांगितले. काय सांगितले बघा, फक्त तुम्हाला याची काय करायची बेरीज करायची आणि याची एकदा काय करायची तुम्हाला वजाबाकी करून घ्यायची. मग काम करा, दिलेल्या संख्या अगोदर एका खाली एक लिहून घ्या. काय दिले आता इकडे बघा, पहिल्यांदा दिले तुम्हाला 42,311. ठीक आहे. आता इकडे बघा दिले तुम्हाला 65,36,000, 65 लाख दिलाय, नंतर 36,000 दिलाय आणि इथं फक्त तुम्हाला 42,000 दिलाय. मग अशा वेळी घाबरायची गरज नाही. हे अंक जे दिलेत ना ते शेवटी एका खाली एक लिहित या. म्हणजे काम करा, या एकाच्या खाली हा 4 येणार, मग इथं 4 घ्या, 4 नंतर इकडे 2, नंतर इकडे 6, पुन्हा 6, पुन्हा 3 आणि मग उरलेला 65 इकडे देऊन टाका. आणि यांची काय करा फक्त बेरीज करा, बस, बाकी काही लोड घ्यायची गरज नाहीये. करा बेरीज, 1 अधिक 4 5, 2 आणि 1 3, 6 आणि 3 9, 6 आणि 2 8, 4 आणि 3 7 आणि हातच्याला काहीच नाही म्हणून हे 65 ऍज it is घ्या. हे झालं तुमचं उत्तर एकदम. बघा किती आलं, 65,78,935 त्याचं योग्य उत्तर आलं. पुन्हा काम करा, सेम टू सेम हीच मेथड फॉलो करा. आता तुम्हाला इथं वजाबाकी करायची, मग काम करा, पहिली संख्या अगोदर लिहून घ्या. समजा इकडे घेतला 2 3 4 5 6 7 8. ठीक आहे, एकदम व्यवस्थित सुरळीतपणे लिहून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला हातच्याला घेताना किंवा कॅरी फॉरवर्ड करताना कुठं अडचण येणार, एखादा हातच्या इकडे गेला काही अडचण नाही, सुटसुटीत लिहायचं, जागा भरपूर असते. वजाबाकी करायची म्हणून वजा घ्या. मग आता बघा काम करा, इकडनं ज्या संख्या दिल्या ते शेवटून लिहित यायचे. दुसरी संख्या उदाहरण घेऊ आपण, ते इकडनं काय शेवटून लिहित यायचं, म्हणजे तुम्हाला एका खाली एक अंक आला पाहिजे. इकडनं सुरुवात करायची का नाही, इकडनं सुरुवात करायची लिहिताना. जर किंवा मग तुम्ही किती अंकी संख्या आहे ते मोजून घ्या. बघा किती अंकी संख्या आहे, 2 4 7 अंकी संख्या आहे आणि ही किती अंकी संख्या, 6 अंकी संख्या, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून काम करा शेवटून लिहा. मग इकडे येणार बघा मित्रांनो 4 5 6 7 8 आणि 9, बरोबर आहे. आणि आता याची काय करायची तुम्ही वजाबाकी करायची. चला 8तून 4 गेले 4, 7तून 5 गेले 2, 6तून 6 गेले 0, 5तून 7 जात नाही म्हणून इकडे 15 होणार. आणि हातच्याला एक इकडे द्या किंवा इकडे एक काम करा 3 घ्या, याच्यातून एक कट करा, याला एक द्या. 15तून 7 गेले किती येणार 8. आता 3तून 8 जातात का? नाही जात. मग इकडे होणार 13, याच्यातला एक इकडे दिला तिथे उरणार 2. मग 13तून 8 गेल्या, बरोबर आहे. 8 आणि 5 13, म्हणजे इथे किती येणार? 5 येणार. आता उरला 2 आणि इकडे 9. आता डायरेक्टली तुम्ही 22 घेऊ शकतात किंवा एक कॅरी फॉरवर्ड करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. समजा एक इकडे घेतला, हा एक इकडे, इकडे झाला 12, 12तून 9 गेले किती येणार? 3 आणि एकाची एक तसाच, बरोबर आहे. हे झालं मित्रांनो तुमचं एकदम फायनली उत्तर. बघा फक्त लक्षात ठेवा, बाकी काहीच करायची गरज नाही. फक्त तुम्हाला जे काही दिले ते फक्त एका खाली एक लिहायचा प्रयत्न करा. ठीक आहे, एका खाली एक लिहायचा प्रयत्न करा. ओके, चला नेक्स्ट बघा. क्रिकेटच्या एका सामन्यासाठी पहिल्या दिवशी 23,456 व दुसऱ्या दिवशी 14,978 तिकिटे विकली गेली, तर एकूण किती तिकिटे विकली गेली? मग आता पहिल्या दिवशी किती गेली हे आणि दुसऱ्या दिवशी किती गेले हे, बरोबर आहे. 23,456 पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी 14,978. मग एकूण तुम्हाला विचारलं, जेव्हा एकूण विचारतात तेव्हा तुम्हाला काय करायचे, यांची बेरीज करायची. मग अगोदर हे इथे लिहून घ्या, पहिल्या दिवशी ठीक आहे किती तिकिटे गेले, नंतर दुसऱ्या दिवशी किती तिकिटे विकली गेली ते लिहून घ्यायचं इकडं. ठीक आहे, इथं लिहून घ्या आणि यांची सरळ काय करायची, बेरीज करायची. मग 23,456 अधिक एकूण विचारलंय म्हणून काय करायचं, एकूण विचारलंय म्हणून प्लस करतो आपण. नंतर काय येणार 14,978. मग आता काम करा, यांची बेरीज करून घ्या, बरोबर आहे. 8 आणि 6 14, 14 4, हातच्याला आला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 5 13 3, हातच्याला आला 1, 9 आणि 1 10, 10 आणि 4 14 4, हातच्याला आला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 3 8 आणि 2 आणि 1 3. बघा हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे काय, एकूण 38,434 तिकिटे विकली गेली, हे खाली तुम्ही लिहायचे. ओके, सगळ्यांना समजतंय आणि लक्षात घ्या, तुम्हाला याचा खूप सारा फायदा होणार आहे. नेक्स्ट बघा, चला नेक्स्ट बघा, खालील संख्या अक्षरात लिहा. तुम्हाला काय करायचे, अक्षरात म्हणजे इन वर्ड तुम्हाला लिहायचे, संख्या वाचा आणि अक्षरात लिहा. बघा काय दिले बरं ही संख्या 45,35,507. मग आता इथं लिहायचं, ठीक आहे ना, 45 लाख, बरोबर आहे, 35,507. बस फक्त अशा प्रकारे लिहायचे तुम्हाला, ठीक आहे ना, अशा प्रकारे लिहायचे. इथं जॉईन नाही हा 35 ला, ठीक आहे. नंतर पुढे बघा बरं काय दिसते संख्या आपल्याला, फक्त संख्येवर लक्ष ठेवायचं आणि नीट मोजून घ्यायचं. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख. म्हणजे काय दिले तुम्हाला 70 लाख. बघा काय दिले 70 लाख, 70 लाख आणि वरती फक्त दिले 100, 70 लाख आणि 100 किंवा 100 टाकलं तरी चालतं, काय अडचण नाही. ठीक आहे, बघा पुढे बघा गुणाकार करा म्हणजे मल्टिप्लिकेशन करायचं तुम्हाला. याचा काय करायचं, दोघांचा गुणाकार करायचा. बघा हे पण उदाहरण सेम आहे, 3 अंकी 3 अंकी संख्याला आणि हे 2 अंकी संख्या आणि 3 अंकी संख्याला गुणायचंय. मग आता काम करा, 327 दिले ना, मग इथं घ्या 327 गुणिले 92 अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ठीक आहे, शॉर्ट ट्रिक्स वापरा किंवा अशा प्रकारे करा, काय अडचण नाही. यांचा गुणाकार करून घेऊया. बे साती 14, 1404 हातच्याला 1, बे दुने 4, 4 आणि 1 5 आणि बे त्रिक 6, बरोबर आहे. पुन्हा यांची अधिक बेरीज, एक घर पुढं, 9 साती 63 3 हातच्याला 6, 9 दुने 18, 18 आणि 6 24, 24 4 हातच्याला आले 2 आणि 9 त्रिक 27 आणि 2 29. हे एक तर थोडं लिहून घ्या. ठीक आहे, यांची बेरीज करा, 4 0 4, 5 आणि 3 8, 6 आणि 4 10, 10 ची 0, हातच्याला 1, 29 आणि 1 डायरेक्टली 30 देऊन टाका, बस एवढ्याचं उत्तर आहे. समजते? अशा प्रकारे तुम्ही सगळं याचा पण देखील गुणाकार करू शकता. याचा गुणाकार करा, येतोय का नाही मला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, पुढे बघा 35 किलोग्रॅम गव्हाची किंमत 910 रुपये, तर गव्हाचा दर काय? बघा काय सांगितलं तुम्हाला, 35 किलोग्रॅम गव्हाची किंमत विचारले तुम्हाला. ठीक आहे ना, म्हणजे गव्हाची किंमत दिली आहे तुम्हाला, गव्हाचा दर काय म्हणजे 1 किलो गव्हाची किंमत किती दिली बघा. मग आता बघा काय सांगितले तुम्हाला, 35 केजी किंवा किलोग्रॅम म्हणतो आपण. ठीक आहे ना, 35 किलो तुम्हाला दिलेले गहू, त्याची किंमत दिली बघा 910 रुपये. किती दिले तुम्हाला, 910 रुपये. मग एका किलोची जर तुम्हाला किंमत काढायची असेल तर गुणाकार करायचा का भागाकार, याचा भागाकार करावा लागेल आपल्याला. म्हणजे काय भेटेल आपल्याला का 1 किलो गव्हाची किंमत भेटेल. मग आता काम करा, डायरेक्टली सरळ इकडे भागाकार करून टाका, साईडला करा किंवा इथं केला तरी चालतो. किती दिले, 910 रुपये. बघा 910 रुपये आणि मग काम करा 35, बरोबर आहे. 35 ने 910 रुपयाला भाग द्यायचा. मग आता याला जर भाग दिला आपण तर आपल्याला किती किलो, म्हणजे आपण काय म्हणतो का 1 किलोची किंमत किती भेटणार आपल्याला हे काढायचे. मग आता काम करा, 35चा पाडा तयार करून घ्या, बरोबर आहे. काम करा, 35चा पाडा तयार करून घ्यायचा. नाही आला तर मी पाड्यांचे असे खूप सारे ट्रिक्स शिकवलेले मित्रांनो, ती बघून घ्या. आपल्या चॅनलवरती जुने व्हिडिओ आहेत, तुम्ही कुठलाही पाडा अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही तयार करू शकता आणि त्याचा तुम्हाला खरंच सांगतो खूप सारा फायदा होईल. कारण बऱ्याचदा अशा प्रकारचे गणित किचकटी विचारतात, मग तुम्हाला ते सोडवायला अडचण येतात. मग आता काय दिलं बघा, 35 ने बघा तुम्हाला दिले का 910 ला काय करायचं तुम्हाला भाग द्यायचा आहे, बरोबर आहे. 35 ने तुम्हाला काय करायचं 910 ला भाग द्यायचा आहे. मग आता जर तुम्ही समजा लक्षात घ्या, याचं डायरेक्टली पण उत्तर तुम्ही काढू शकता किंवा तुम्ही पाड्यांचा उपयोग करून पण काढू शकता तुम्ही, बरोबर आहे. तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सांगतो बघा, व्हिडिओ आहे आपला बघून घ्या. समजा 35चा पाडा तयार करायचा आहे, येणार नाही, मग काम करा 3 आणि 5चा पाडा तुम्ही अशा प्रकारे लिहायचा इकडं. मग 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35. समजा इथपर्यंत आपण घेऊया, नंतर पुढे बघूया. मग 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18, बरोबर आहे, 3 7 21. अशा प्रकारे तुम्हाला फक्त पाडा लिहायचे आणि याच्यानंतर काम करायचंय का ज्या किमती सरळ असणार आहे बघा, या ज्या सिंगल असणार आहे डिजिट त्याला किमती लिहून घ्या. म्हणजे काय येणार याचं उत्तर, तर हा 3 आणि 5 लिहा, हा झाला 35. आता 2 अंकी संख्या आली, मग काम करायचं शेवटी डायरेक्टली काय करायचं, ज्या दिलेल्या 2 अंकी संख्या आहे त्याचा शेवटचा अंक लिहायचा. म्हणजे याचा येणार इथं, याचा इथं येणार 0, याचा इथं येणार 5. बरं ठीक आहे, डिटेलमध्ये व्हिडिओ आहे मित्रांनो, तो बघून घ्या, काय अडचण नाही. याचा येणार 0, याचा पुन्हा 5, 0 आणि पुन्हा 5. आता राहिलेले कायम करा, याच्यामध्ये मिळवा 6 आणि 1 राहिला, इथं होणार 70, 7 म्हणजे 9 आणि 1 होणार इथं 10, बरोबर आहे, 12 आणि 2 होणार इथं 14, त्याच्यानंतर 15 आणि 2 होणार इथं 17 आणि 18 आणि 3 होणार 21 आणि 21 आणि 3 होणार इथं 24. अशा प्रकारे तुम्ही पाडे तयार करू शकता आणि याचं उत्तर तुम्ही काढू शकता. चला आता 910 ला द्यायचे ना, तर सगळ्यात पहिले काम करा, 2 अंकी संख्येचा विचार करा. 91 संख्या दिली, मग आता 91 संख्या इथं बघा तर कुठे येते बघा, आपण जर याच्यामध्ये बघितला तर 105च्या पेक्षा ती लहान येते आणि 70च्या पेक्षा मोठी येते, बरोबर ना. काय करणार आपण 105 पेक्षा लहान आहे आणि 70 पेक्षा मोठी आहे, मग आपण काम करणार 3 दुने 6, 3 त्रिक 9. आता जर आपण 105 घेतला तर 91 पेक्षा मोठी होईल, मग आपण काय करणार छोटे घेणार, म्हणून काम करायचं 35 दुने 70 घ्या, डायरेक्टली यांची वजाबाकी करा. एकातून 0 गेला 1, नवातून 7 गेला, नवातून 7 गेले 2 आणि शून्याची 0, किती आला 210 आला. 210 बघा बरं कुठपर्यंत येतोय, 1 2 3 4 5 6, 6 पर्यंत येतो, बरोबर आहे. म्हणजेच काय 35 सक 210, मग 210 मधून 210 गेला 0 आला, म्हणून आपल्याला उत्तर भेटले 26. म्हणजेच काय झालं तर गव्हाचा दर, म्हणून काय आला तर गव्हाचा दर किंवा 1 किलो गव्हाची किंमत आपल्याला किती भेटली तर 26 रुपये. किती भेटली 26 रुपये. बघा हे अशा प्रकारे उदाहरण एकदम सिंपल आहे, फक्त सोडवण्याचा प्रयत्न करा. पाड्यांचा ट्रिक समजली तर ठीक आहे, नाही तर आपला व्हिडिओ आहे तो बघून घ्या, त्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. नेक्स्ट बघा, चला नेक्स्ट बघा, खालील संख्या अंकात लिहा. तुम्हाला काय करायचे, अंकात लिहायचे, नंबर मध्ये, राईट the given numbers, ठीक आहे, हा इन the numbers म्हणजे तुम्हाला काय करायचं, फक्त आता अंकात लिहायचे, तुम्हाला जे नंबर दिले तुम्हाला फक्त अंकात लिहायचे. मग 4 लक्ष, 4 लक्ष म्हणजे किती, 4 लाख, पुढे किती येणार 25,300. मग समजा 4,25,000, 4,25,000 आणि 300 म्हणजे हे झाले तुमचे 300. आला का? फक्त तुम्हाला अंकात लिहायचे. पुढे बघा 1,28,855, 1 लक्ष म्हणजे किती, 1 लाख, 1 लाख नंतर किती दिले 28,000, म्हणून डायरेक्टली 28 घ्यायचं ना, 28,000 किती दिले 855, म्हणजे 855 हे झालं याचं योग्य उत्तर. फक्त तुम्हाला लक्षात घ्या, नीट वाचा, किती अंकी संख्या हे लक्षात घ्या. लक्ष विचारलं ना तर 5 अंकी संख्या तुमच्या आली पाहिजे, चेक करा आहे का. ओके, नेक्स्ट बघा, खालील संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहून त्यांच्यामध्ये फरक काढा. फरक काढायचा तुम्हाला. आता स्थानिक किंमत लिहा तीनाची, तीनाची स्थानिक किंमत आपण जे विस्तारित रूप लिहिलं ना त्याच्यामधलाच भाग येतो. तीनाची स्थानिक किंमत, मग तीनाला पहिले लिहून घ्या, ठीक आहे. तीनानंतर किती अंक आहे मोजा, 1 2 3 4 5 6, म्हणजे इथे येणार 6 0, 1 2 3 4 5 आणि 6 0. पुढे बघा कोणाची परत या तीनाची दिली. आता या तीनाची झाल्यानंतर या तीनाची स्थानिक किंमत आहे, म्हणून या तीनाला अगोदर लिहून घ्या. हा 3 होता इकडे दिला, याच्या बाजूला उजव्या संख्या किती आहे, 1 2 3 4 5 6, 6 0 आहेत का, येस आहे. आता हा 3 घ्या लिहिला, याच्यानंतर इकडे राईटला किती अंक आहे मोजा, 1 2 3, म्हणून 3 0 द्या, म्हणजे 3000. मग आता काम करा, या दोघांचा फरक विचारलाय तुम्हाला, काय विचारलाय, फरक विचारलाय, म्हणजे या दोघांची काय करायचं तुम्हाला वजाबाकी करायची. मग इकडे किती शून्य, 3 आणि 3 6 0, 1 2 3 4 5 6 0 आणि वजा 3000 तुम्हाला दिलेले बघा. एक मिनिट इकडनं घ्यायला लागेल, 1 2 3 आणि हा 3 तुम्हाला अशा प्रकारे दिलेले. मग आता याची तुम्हाला फक्त आणि फक्त लक्षात घ्या, याची जी स्थानिक किंमत आहे ती तुम्ही काढलेली आहे, बरोबर, आपण 3000 आणि इकडे घेतलेली. मग आता याच्यामध्ये फक्त किंमत मोजा बरं किती आहे, एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख, म्हणजे 30 लाख दिलेले, 30 लाख मधून 3000 गेले. तुम्हाला डायरेक्टली जरी हिशोब आला 30 लाख मधून 3000 गेले तरी तुम्हाला कळू शकतो का 29,97,000 याची किंमत येईल. आणि नाही आली तरी तुम्ही काय करू शकता, त्याच्यामधून तुम्ही किंमत मायनस करू शकता. करा बरं, हा 0 1, हा 0 1 0, पुन्हा हा 0 1 0, बरोबर आहे. हे 3 0 3 0 खाली लिहिले. आता उरला काय, 3000 मधून 9 फक्त, सॉरी 3, 3000 मधून किती तुम्हाला वजा करायचे, 3 वजा करायचे. नाही आलं तर तुम्ही इकडनं याला घेऊ शकतात आणि तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता, तरी काय अडचण. आता 0, शून्याची इथं किती होईल, 10 होईल, बरोबर आहे. इकडचा एक हातच्या समजा इकडे घेतला तुम्ही, इकडे घेतला, 10तून 3 गेले किती येणार? 7. 10तून 3 गेले किती येणार? 7 येणार. आणि राहिलेला एक हातच्या होता या दोघांकडून इकडे घेतला आपण, बरोबर आहे. तो फक्त तुम्ही काय करायचं याच्यामध्ये देऊन टाकायचे, म्हणजे तुम्ही किती भेटणार इथं 29. बस, समजते? फक्त तुम्हाला समजणं खूप आणि खूप गरजेचं आहे मित्रांनो, ठीक आहे. तर फायनली बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण काम केले का जेणेकरून तुम्हाला याच्यातला भाग कळणं गरजेचं आहे, ठीक आहे. एक 9 देऊन टाका इथं, ओके. चला तर फायनली विद्यार्थी मित्रांनो आपण 29,97,000, ठीक आहे. हा त्याची हा काय झाला, हा त्यातला फरक झाला, तो इथे लिहून घ्या 29,97,000, ओके. हा इथे लिहून घ्या. तर फायनली मित्रांनो अशा प्रकारे आपण आज सराव क्वेश्चन पेपर बघितलेले. ह्या ज्या जुन्या क्वेश्चन पेपर आहे मित्रांनो लक्षात घ्या, याचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे, लक्षात घ्या, याचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. आणि याच प्रकारच्या क्वेश्चन पेपर तुम्हाला परीक्षेत विचारला जाणार आहे. त्यामुळे जे आता पुढच्या परीक्षा असणार आहे, पायाभूत चाचणीच्या असेल म्हणजे Pat च्या असतील किंवा जे अजून सरावाच्या प्रश्नपत्रिका सर्व टाकण्याचा प्रयत्न असणार आहे. सपोर्ट करा मित्रांनो, लक्षात घ्या. पुन्हा सांगतो की या ज्या जुना क्वेश्चन पेपर या PYQ जी सिरीज आहे या बघून घ्या, पूर्ण एक्सप्लेन करणार आहे, याचा तुम्हाला नक्की 100% फायदा होईल याची मी गॅरंटी तुम्हाला देतो, ठीक आहे. I hope video जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, एक चांगली कमेंट करून द्या आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तोपर्यंत भेटूया, जय महाराष्ट्र.